आदिवासींच्या विविध संघटनांची कसबे वणी येथे दिंडोरी लोकसभा बाबतची महत्त्वपूर्ण बैठक. नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी लोकसभा मतदारसंघाची निवडणुकीची धुमाकूळ चालू असताना आदिवासी समाजाचे जिल्ह्यातील विविध आदिवासी संघटनेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, नोकरदार वर्ग, व्यावसायिक यांचे संयुक्त विचार विनिमय होण्यासाठी राजभवन हॉल वणी येथे महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली. आगामी लोकसभा निवडणूक आदिवासी संघटनांची भूमिका व सामाजिक संघटनांनी कशा पद्धतीने सक्रिय व्हावे या हेतूने मीटिंगचे आयोजन करण्यात आले. दिंडोरी लोकसभा मतदारसंघ हा आदिवासी आरक्षित आहे. या आरक्षित मतदारसंघात प्रामुख्याने आदिवासी समाज हा भील, कोळी, महादेव, कोकणा या समाजातील जाती आहेत. या मतदारसंघात आदिवासी समाजाच्या संघटनासोबत विचारमंथन न करता इतर लोकांकडून उमेदवारीचे नाव सुचविले जाते. हे आता कुठेतरी बंद व्हावे व आदिवासी संघटनांना विचारात घेऊन लोकप्रतिनिधी द्यावे, अन्यथा आदिवासी संघटनांकडून आदिवासी विचारांचा लोकप्रतिनिधी देण्यात येईल असे संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी एकमुखाने सांगितले. यावेळी कळवण, सुरगाणा, दिंडोरी, देवळा, चांदवड, नांदगाव, पेठ तालुक्यातील विविध संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते, नोकरदार, व्यावसायिक वर्ग उपस्थित होते. त्यात प्रामुख्याने आदिवासी भागात पेसा भरतीची स्थगिती, आरोग्याची दुरावस्था, शैक्षणिक क्षेत्रातील दुरावस्था या विषयांवर लक्ष केंद्रित करून येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत प्रत्येक तालुक्यात संघटनेच्या माध्यमातून 2 ते 4 उमेदवार उमेदवारी अर्ज भरतील असा निर्णय घेण्यात येऊ शकतो, असाही त्यावेळी सर्वांनी मिळून निर्णय घेतला आहे.
समाज बांधवांच्या बैठकीत आपण प्रामुख्याने 3 विषय घेऊन आज ही बैठक लावलेली आहे. पहिला विषय धनगर आरक्षणाचा मुद्दा आहे, दुसरा विषय पेसा भरती आणि दिंडोरी लोकसभेच्या बाबतच्या आदिवासी संघटनेच्या हंगामी भूमिकेबाबत. तर मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की बागुल सर असतील, राम चौरेजी असतील किंवा आम्ही सर्व लोक मागील 20 ते 25 वर्षापासून आदिवासी आंदोलनामध्ये तन मन धनाने सक्रिय सहभागी आहोत. धनगर आरक्षणाची जी मुहूर्तमेढ आणि त्याविरुद्ध जे वादळ उठलं त्याचे सुरुवात जी आहे ती प्रामुख्याने नाशिकमधूनच झाली. पेसा भरतीच्या बाबत जे काही न्यायालयीन प्रकरण न्यायप्रविष्ट झालं त्याबाबतच्या झालेल्या बैठका किंवा त्याबाबतचे ज्या काही बाबी असतील त्यावर आदिवासी बचाव अभियानाच्या
आम्ही इथे असलेले जेवढे लोकप्रतिनिधी आहेत त्या सर्व लोकप्रतिनिधी आम्ही जाऊन भेटलो. गायकवाड साहेब असेल, चौरे साहेब असेल, तुमच्या आता आले काय मागे बसले के के असतील, अजून बरेच जण. आम्ही यावेळेस एक काम केलं की आम्ही आपले जेवढे लोकप्रतिनिधी आहेत या सर्व लोकप्रतिनिधींना जाऊन भेटलो.
आम्ही चव्हाण साहेबांना जाऊन भेटलो. साहेबांना सांगितलं, साहेब तुम्ही का ठरवत नाही एखादा उमेदवार? जे लोक रेसमध्ये आहेत, आम्ही 5 जण 5-6 जणांचे नाव वाचून दाखवायचे, सर्वांचे नाव वाचून दाखवायचे, नाव हेच वाचत होते माझ्या सर्व तोंडी पाठ नव्हते सर्व. हा वेगळी दुसरीकडे गेल्यानंतर बीजेपी.
आज तो नात प्रकारे म्हणजे हाल होत आहे, तो समाजच घरातून बांधावर नेऊन चाललेले आहे, अशी परिस्थिती आहे त्यांची. तिथंही प्रबोधन होण्यासारखं काम आहे, पण तिथं आपल्या विचाराचा, आपल्या समविचाराचा माणूस जाण्यासाठी या संघटनेच्या माध्यमातून आपण असा प्रयत्न करू किंवा असा एखादा मेसेज देऊ की आमचा एक माणूस तुम्ही घ्या, बरोबर घ्या आणि लोकसभेला आम्ही तो निवडून आणू, हा असा प्रयत्न करू. म्हणून आपण या प्रयत्नाने तो यशस्वी करायचा आहे. तर याच्यावर जर सर्व समविचारांनी जर एखादा विषय निघाला आणि या आपल्या जवळ तिघं लोक आहेत.
उलट आपले आमदार खासदार आपल्या लोकांच्या जमिनीची परवानगी काढायला मंत्रालयात जाते.
पुढं पुढं करा, दुसरं विकू द्यायला.
आपल्याच संघटनेचे लोक आहे.
एकदम बरोबर. खरं खरं.
ह्या सुद्धा गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. आता आमच्याकडे काय बघू सर, काय झालं फार माहिती का? आता आमच्या भागामध्ये इकडच्या काही आदिवासी मुली इकडे जनरल
विकतायत,
प्रत्येक भागात पेठ सोडा
समाजामध्ये गेल्या,
विकतायत, विकतायत,
कळवणमधून पण गेल्या.
मोठ्या प्रमाणात विकल्या गेल्या आहेत
विकताय.
हो हो हो.
आणि आता आम्ही तिथं, आम्ही गावात मॅजॉरिटी नाही साहेब, तरी ग्रामपंचायत सदस्य आता त्या मुलीवर.
बरोबर.
आता मला तुम्ही सांगा बागुल सर, त्या मुली तिथं त्या परिवारात राहतात, ते विरोध करतील का?
पूर्ण काम असतं.
काय आदिवासींची बाजू मांडणार आहेत प्रत्येक ग्रामसभेमध्ये?
काहीच करू शकत नाही, काहीच करू शकत नाही.
सगळ्यात महत्वाची ग्रामपंचायत आपल्या ताब्यातून गेलेली.
येणार नाही आता इथे.
आपलं राज्य संपलं, अजून येणाऱ्या 5 वर्षामध्ये आपल्याला कंटेनरमध्ये भरून पुढं सोडतील हे सांगता येणार नाही.
आज वणी या ठिकाणी दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या संदर्भात या ठिकाणी सर्व आदिवासी संघटना जिल्ह्यातील सर्व आदिवासी संघटना यांची एकत्रित या ठिकाणी मिटिंग घेण्यात आली. कारण असं आहे की सध्या मोठ्या प्रमाणात लोकसभेचं वातावरण सुरू आहे आणि हे सुरू असताना नाशिक जिल्ह्यामध्ये कोळी महादेव संघटना असतील, कोकणा समाजाच्या संघटना आणि भिल्ल समाजाच्या संघटना, प्रामुख्याने या तीन कम्युनिटीज या मतदारसंघामध्ये आहेत. मात्र या पूर्ण मतदारसंघ हा आदिवासींसाठी राखीव असताना, आदिवासी बहुल असताना आदिवासी संघटनांना कोणत्या प्रकारचा या ठिकाणी आदिवासी संघटनांचा विचार केला जात नाही, त्यांना गृहीत धरलं जात आहे. वर्षानुवर्षे अशाच प्रकारची परिस्थिती आहे आणि म्हणून आज ही मीटिंग घेण्याचा उद्देश असा आहे की आदिवासी संघटना ज्या आहेत, ज्या गेल्या 15-20 वर्षापासून इथे काम करत आहेत. मात्र त्यांना या प्रक्रियेत कोणत्याही प्रकारचं सामावून घेतलं जात नाही किंवा त्यांच्याशी कोणताही विचार विमर्श न करता आदिवासीतर लोक या ठिकाणी इथला लोकप्रतिनिधी ठरवत असतात आणि हे वर्षानुवर्ष सुरू आहे. आम्ही असा विचार करतोय की हे किती दिवस असं चालायचं. स्वातंत्र्याच्या 75 वर्षात असतानाही स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवी वर्ष या ठिकाणी झाला आहे आणि या परिस्थितीतही आजही आम्हाला फक्त गृहीत धरलं जात आहे. आमचे विचार या ठिकाणी घेतले जात नाही. आम्ही असा विषय या ठिकाणी घेतोय की आमचा आदिवासी संघटना ज्या आहेत या आदिवासी संघटनेनं कुठेतरी विचारात घेतलं पाहिजे, त्यांच्याशी विचारविनिमय करून या ठिकाणचा उमेदवार ठरवला पाहिजे. अपेक्षा अशी आहे की आम्ही असा उमेदवार या ठिकाणी लोकसभेसाठी देऊ इच्छितो की जो या आदिवासींच्या समस्या त्या ठिकाणी मांडल्या पाहिजे. गेल्या अनेक पंचवार्षिक योजनेमध्ये आम्ही पाहतोय की आदिवासींचा कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी विचार तर केला जात नाही, पण आदिवासी लोकप्रतिनिधी असूनही आदिवासींच्या अनेक समस्या जैसे आहेत. आरोग्याच्या असतील, शैक्षणिक असतील, या ठिकाणचे जमिनीचे प्रश्न आहेत, असे विविध प्रश्न जसेच्या तसे आहेत. आणि म्हणून असा आम्ही विचार करतोय की असा एक लोकप्रतिनिधी इथून जावा की जो आदिवासी विचारसरणीशी जुळलेला असावा, आदिवासींच्या समस्या आहेत त्या समस्यांनी त्यांनी जवळून त्यांनी अभ्यास करून आदिवासींची समस्या मांडाव्यात, अशा प्रकारचा उमेदवार आम्ही देऊ इच्छितो. आणि म्हणून पक्ष कोणताही असो त्या पक्षाने आदिवासी संघटनेशी या ठिकाणी विचारविमर्श करणे अपेक्षित आहे, पण तसं होताना दिसत नाही. आणि म्हणून या अटीतटीच्या प्रसंगी आम्ही असा विचार केला आहे. इथे सर्वच आदिवासी संघटनेचे प्रतिनिधी आहेत, या सर्व मिळून या ठिकाणी आम्ही विचार केला आहे की जर कदाचित आम्हाला विश्वासात घेत नसतील तर आम्हाला जी काही बाप पार्टी आहे, जिथं राजस्थानमध्ये 4 MLA आता मागच्या 2 महिन्यापूर्वी निवडून आले आहेत, त्याचा आम्ही या ठिकाणी आमच्यासाठी पर्याय ठेवतो की मग आम्ही निवडून तर येणार नाही, पण निर्णायक मतं आमच्याकडे आहेत, भविष्यात त्याचा आम्ही नक्कीच या ठिकाणी उपयोग करू. आणि म्हणून बाप पार्टीचा किंवा आम्हाला सुटेबल असल्या असा एखाद्या पार्टीचा आम्ही या ठिकाणी विचार करून त्याच्या अनुषंगाने या ठिकाणी आम्ही उमेदवार देण्याचा विचार करतोय. आमचं ठरलेलं जरी नसलं पण नक्की त्या दृष्टिकोनातून आम्ही विचार करणार आहोत, कारण तसं जर केलं नाही तर भविष्यातही हे लोक आम्हाला गृहीत धरतील. आम्हाला कोणी गृहीत धरू नये, आमच्या मताचा या ठिकाणी विचार करावा, आमच्या संघटनेचा मतांचाही विचार या ठिकाणी करावा, अशा प्रकारचे या आजच्या सभेमध्ये ठरलं आहे. आणि नक्कीच आगामी येणाऱ्या जे काही निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये आमच्या या ठिकाणी आमच्याकडेही काही मतं आहेत, हक्काचे मत आहेत, आमच्या मतालाही काही अर्थ आहे, हे नक्की आम्ही या ठिकाणी दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचं आजच्या या सभेमध्ये ठरलं आहे. आज या ठिकाणी महादेव कोळी विकास समाज संघटनेचे अध्यक्ष आहेत, कोकणा कोकणी समाजसेवा संघटनेचे या ठिकाणी पदाधिकारी आहेत, भिल्ल समाजाचे प्रतिनिधी या ठिकाणी बर्डे साहेब या ठिकाणी आमच्यासोबत उपस्थित आहेत. एकूणच या संघटना संपूर्ण जिल्हाभर काम करतात.
जिल्ह्याबाहेरही या ठिकाणी काम करत असताना बाहेरचे लोक आम्हाला विचारतात, मात्र मतदारसंघात मात्र या ठिकाणी आम्हाला कोणी विश्वासात घेताना दिसत नाही, असं या ठिकाणी सर्वांची ठाम भूमिका झाली. आणि म्हणूनच या निर्णयापर्यंत आम्ही येऊन पोहोचलो आहे की या इलेक्शनमध्ये आम्ही नक्कीच आमचा एक उमेदवार या ठिकाणी देऊ. जर एखाद्या पक्षाने जर सक्षम आणि चांगला उमेदवार जर दिला नाही तर नक्की आमची भूमिका या ठिकाणी असेल, असं या ठिकाणी सर्वांच्या वतीने आम्ही या ठिकाणी सांगतो.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पुंजाराम खांडवी, पुनत खोरे, कळवण.